तर अखंड विश्वाला शांततेचा आणि अहिंसेचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान गौतम बुद्ध, ज्यांनी संपूर्ण भारत बौद्धमय केला असे अखंड विश्वविजयी चक्रवर्ती सम्राट अशोक, निश्चयाचा महामेरू, बहुजनांसी आधारू, अखंड स्थितीचा निर्धारू श्रीमंत योगी, या महाराष्ट्राचेच नव्हे तर अखंड भारताचे आराध्य दैवत क्षत्रिय कुलावतंस कुळवाडी भूषण बहुजन प्रतिपालक विश्ववंदक छत्रपती शिवाजी महाराज, छात्रवीर युवराज धर्मपंडित छत्रपती संभाजी महाराज, नाचू कीर्तनाचे रंगी ज्ञानदीप लावू जगी असा भारताला संदेश देणारे संत नामदेव महाराज, टिळा टोपी घालून माळा म्हणती आम्ही साधू, दया धर्म चित्ती नाही ते जाणावे बंधू, अशा प्रकारचे अभंग रचणारे अध्यात्माचे गुरु संतश्रेष्ठ जगद्गुरु तुकाराम महाराज, फाटक्या कपड्यावरती देखील विचारांच्या सर्वोच्च शिखरावरती पोहोचलेले महामानव राष्ट्रसंत गाडगे बाबा, माझ्या दाढीत जेवढी केसं आहेत तेवढी बहुजनांची पोरं शिकवून या मनुवाद्यांच्या छाताडावर थैया थैया नाचणार नाही तोपर्यंत मी माझ्या पायात चप्पल घालणार नाही असे ठणकावून सांगणारे रयत शिक्षण संस्थेचे सर्वेसर्वा कर्मवीर भाऊराव पाटील. जग बदल घालून घाव, जग बदल घालून घाव, सांगून गेले मज भीमराव, सांगून गेले मज भीमराव. अरे गुलामगिरीच्या या चिखलात का रुतून बसला ऐरावत, अंग झाडून निघ बाहेर घे बिनीवरती घाव, असे सांगत या चिरडलेल्या दडपलेल्या नाकारलेल्या समाजाचे दुःख सांगत अवघ्या चळवळीला नवीन दिशा देणारे साहित्यरत्न साहित्य सम्राट कॉम्रेड अण्णाभाऊ साठे. विद्येविना मती गेली, मतीविना नीती गेली, नीतीविना गती गेली, गतीविना वित्त गेले, वित्ताविना शूद्र खचले आणि एवढे अनर्थ एका अविद्येने केले असं सांगत या अंधारात चापडलेल्या समाजात प्राणज्योती लावून शिक्षणाची ज्योत प्रज्वलित करणारे क्रांतीसूर्य सत्यशोधक राष्ट्रपिता महात्मा ज्योतिबा फुले, स्त्री शिक्षणाची आद्य देविका क्रांतीज्योती माता सावित्रीबाई फुले, राष्ट्रमाता राजमाता रणरागिणी पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर, आरक्षणाचे आद्यजनक राजश्री छत्रपती शाहू महाराज. आणि कसा असेल तो काळ, आपल्या गळ्यात मडकं होता आणि कमरेला झाडू होता. कल्पना करा किती विचित्र असेल तो काळ. असं म्हणतात ना, एखादी रात्र जर जास्त काळोखी असेल तर येणारा सूर्योदय ही तितकाच प्रखर आणि तेजस्वी असतो. अहो, शूद्रांची अवस्था म्हणजे किड्या मुंग्यांपेक्षाही बेकार असताना समाज व्यवस्था बदलण्यासाठी एक दिव्य ज्योत जन्माला आली. स्वतंत्र भारताचे पहिले कायदा मंत्री, भारतीय संविधानाचे शिल्पकार, भारतीय राजनीती तज्ज्ञ, अर्थतज्ञ, समाजतज्ञ, पत्रकार, वकील, बौद्ध चळवळीचे प्रणेते, देशरत्न, विश्वरत्न, भारतरत्न महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. फिर फिर फिरते लेकरांची उचलून खांद्यावर कशी राहिली ती माय, साऱ्या जगाचे पोषण करणाऱ्या त्या भीमदुधावरची ती साय, तारुण्याचा झरा आणि दीनदलितांची आई माता रमाई, माता भीमाई, संत रविदास आणि संत कबीर या तमाम महापुरुषांना, मानवतावादी युगपुरुषांना आणि महामातांना मी सर्वप्रथम त्रिवार अभिवादन करतो.
तसेच मागील वर्षी म्हणजे 13/10/2024 या तारखेला आमच्या आजी कालकतीत लक्ष्मीबाई रघुनाथ कांबळे यांचं वृद्धापकाळाने दुःखद निधन झालं होतं आणि आज दिनांक 2 ऑक्टोबर 2025 या तारखेला त्यांचं प्रथम पुण्यस्मरण या ठिकाणी आयोजित केलेलं आहे आणि त्यांना अभिवादन करण्यासाठी, त्यांना त्रिवार अभिवादन करण्यासाठी आपण या ठिकाणी सर्वांनी एकत्र शांततेत जमलेलो आहोत. मी सर्वप्रथम त्यांच्या चिरंजीवांना विनंती करतो की त्यांनी महापुरुषांच्या प्रतिमांचं आणि त्यांच्या आईंच्या प्रतिमेचं पुष्पहार आणि दीप प्रज्वलन करून पूजन करून घ्यावे. विजय असो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा विजय असो. आणि माझ्यासोबत त्रिशरण पंचशील रत्न म्हणायचंय, माझ्या पाठीमागे कोणी म्हणू नका. हात जोडा. हात जोडा. अरहं सम्मा संबुद्धो भगवा बुद्ध भगवंतं अभिवादेमि. पाया पडा तुम्ही. स्वाक्खातो भगवता धम्मो धम्मं नमस्सामि. दुसऱ्यांदा पाया पडा. सुपटिपन्नो भगवतो सावक संघो संघं नमामि. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. नमो तस्स भगवतो अरहतो सम्मा संबुद्धस्स. बुद्धं शरणं गच्छामि, धम्मं शरणं गच्छामि, संघं शरणं गच्छामि. द्वितीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, द्वितीयंपि धम्मं शरणं गच्छामि, द्वितीयंपि संघं शरणं गच्छामि. तृतीयंपि बुद्धं शरणं गच्छामि, तृतीयंपि धम्मं शरणं गच्छामि, तृतीयंपि संघं शरणं गच्छामि. पाणातिपाता वेरमणि सिक्खापदं समाधियामि. अदिन्नदाना वेरमणि सिक्खापदं समाधियामि. कामेसु मिच्छाचारा वेरमणि सिक्खापदं समाधियामि. मुसावादा वेरमणि सिक्खापदं समाधियामि. सुरामेरयमज्जपमादठाना वेरमणि सिक्खापदं समाधियामि. साधु साधु साधु.
त्यानंतर या विश्वाला शांततेचा संदेश देणारे महाकारुणिक सर्वोत्तम कमलनयन तथागत भगवान गौतम बुद्धांचे स्मरण आपण बुद्धपूजेच्या रूपाने करूया. सर्वांनी शांततेचं सहकार्य करायचं आहे. हात जोडायचं लवकर सर्वांनी. वनगंध गुणोपेतं ऐतं कुसुम संतती पूजयामि मुनिन्दस्स श्रीपाद सरोरुहे पूजयामि बुद्धं कुसुमेन नेन पूजेन मेत्तेन लभामि मोक्षं. पुप्पं मिलायति यथा इदं मे कायो तथा याति विनाशभावं. घनसारप्पदीपेन दीपेन तमधंसिना तिलोकदीपं संबुद्ध पूजयामि तमोनुन्द. सुगन्धिकाय वदनं अनन्तगुणगन्धिना सुगन्धिनाह गन्धेन पूजयामि तथागतं. बुद्धं धम्मत्त संघं सुगततनुभुवा धातुवो धातुगब्बे लंकाय जम्बुदीपे तितसपुरवरे नागलोके च थूपे सब्बे बुद्धस्स बिब्बे सकल दस दिसे केसलोमादि धातु वंदे सब्बेपि बुद्धं दश बलतनुजं बोधिचैत्यं नमामि. सबुद्धाभिवन्दं बुद्धं शरणं गच्छामि. यानंतर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचं स्मरण करूया. विदरं विदरज्जान देवरूपं सुजीवं निमलचक्षु गभीरघोसं गौरवर्णं सुकाय अभयचित्तं निभयकामं सुरतधम्मं सुपेम विरतरज्जं सुजनतेतं भीमरावं सरामि भीमरावं सरामि भीमरावं सरामि. दिव्य प्रभुरत्न तू साधु वरदान तू आद्य कुलभूष तू भीमराजा सकल विद्यापती ज्ञान सत्संगती शास्त्र शासनमती बुद्धी तेजा पंकजा नरवरा रक्त स्वजन उद्धरा भगवंत अमुचा करा भक्त काजा समदार संगरी शस्त्रधरिता करी कांपदा अरी उरी रूपा मुक्तिपथ कोणता जीर्ण स्मृती जाळिता उजाळिता अगतिका मार्गसाजा राष्ट्रघटनाकृती शोभते भारती महामानव बोलती सार्थ संज्ञा शरणबुद्धासमी शरणधम्मासमी शरणसंघासमी भीमराजा. मित्रांनो, मगाशी सांगितल्याप्रमाणे मागील वर्षी म्हणजे 13 ऑक्टोबर 2024 या तारखेला आमच्या आजी कालकथित लक्ष्मीबाई रघुनाथ कांबळे यांचं वृद्धापकाळाने दुःखद निधन झालेलं होतं आणि आज त्यानिमित्तानेच आज 2 ऑक्टोबर 2025 या तारखेला त्यांचा प्रथम पुण्यस्मरण विधी या ठिकाणी संपन्न करत आहोत. त्यांना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करण्यासाठी आपल्या बसलेल्यापैकी जर कोणी या ठिकाणी येऊन दोन शब्द बोलणार असेल, आपले विचार मांडणार असेल तर त्यांनी स्वइच्छेने यावं आणि आपले विचार मांडावे. मित्रांनो, पुण्यस्मरण म्हणजे आज जी व्यक्ती हयात नाही त्यांनी जे काही कार्य केले त्यांचं कर्म सांगणे हे म्हणजे पुण्यस्मरण असतं. खरं तर आलेल्या प्रत्येकाला जाणं हे निश्चित आहे.
जन्माला आलेल्या प्रत्येकाला जावंच लागतं, कारण नाशिवंत देह जाणार, सकळ आयुष्य खातो काळ सावधान. जगद्गुरु तुकाराम महाराजांच्या या युक्तीप्रमाणे जन्माला आलेल्या प्रत्येकाला एक ना एक दिवस जावंच लागतं. आणि त्याचप्रमाणे आमच्या आजी कालकथित लक्ष्मीबाई रघुनाथ कांबळे यांना देखील हा इहलोक सोडून, तुम्हाला आम्हाला सर्वांना सोडून या पृथ्वीतलावरून जावं लागलं आणि आज त्यांचा प्रथम पुण्यस्मरण विधी या ठिकाणी संपन्न होत आहे. खरं तर जन्म मरणाचा फेरा कोणालाही चुकलेला नाही. जगद्गुरु तुकाराम महाराज जसं सांगतात तसं छत्रपती शिवाजी महाराज सुद्धा सांगतात. त्यांचा एक अभंग आपल्याला सांगतो की नाशवंत सुखासाठी अंतरले जगजेठी, नाही नाही याती गोडी लक्ष 84ची जोडी. मनुष्य जन्म गेल्यावर काय करशील बारे, शिवराज सांगे जना म्याती सोडिली वासना, नाही नाही याती गोडी लक्ष 84ची जोडी. म्हणजे ज्या प्रकारे मनुष्याला हा जन्म मिळालेला आहे त्याच प्रकारे मनुष्याला मृत्यू देखील मिळणार आहे, तो देखील अटळ आहे, तो देखील सत्य आहे आणि हेच वास्तव आहे. छत्रपती शिवराजे सुद्धा हेच सांगतात आपल्या अभंगामधून. खरं तर देह जाणार जाणार त्याची काळोबा खाणार, कारण हा देह आपला नाहीये. माणसाला वाटतो की हा देह आपलाच आहे, परंतु देह हे काळाचे धन कुबेराचे, येथे मनुष्याचे काय आहे, म्हणजेच आपलं इथे काहीही नसतं, अगदी शरीरही आपलं नसतं. आणि त्याच नियमाप्रमाणे, त्याच सृष्टीच्या नियमाप्रमाणे, त्याच निसर्गाच्या नियमाप्रमाणे आमच्या आजींना देखील मागील वर्षी जावं लागलं आणि आज त्यांचा प्रथम पुण्यस्मरण या ठिकाणी आपण विधी संपन्न करत आहोत. या विधीला आलेले आपण सर्व नातेवाईक, पाहुणे, मित्रमंडळी, सगळे सोयरे या सर्वांचे मी मनापासून ऋण व्यक्त करतो की तुम्ही सर्वांनी वेळात वेळ काढून या पुण्यस्मरण विधीला आलात. मागील वर्षी या कांबळे परिवाराचा फार मोठा आधारवड गेलेला होता आणि या कुटुंबाला एक आधार मिळावा, या कुटुंबाला जगण्याची प्रेरणा मिळावी, या कुटुंबाला सांत्वनपर दोन शब्द मिळावे या उद्देशाने तुम्ही सर्वजण या ठिकाणी आलात. त्याबद्दल मी या कांबळे परिवाराच्या वतीने तुम्हा सर्वांचा शतशः ऋण व्यक्त करतो. तसेच मी बौद्धाचार्य आयुष्यमान अजय लोंढे, माझ्या लोंढे परिवाराच्या वतीने, आमच्या गावातील एक आदर्श सेवा बौद्ध मंडळ मलठणच्या वतीने, आपल्या स्वामी चिंचोलीचे एक मंडळ आहे भीमज्योत तरुण मंडळ, याही मंडळाच्या वतीने आणि संपूर्ण ग्रामस्थ चिंचोलीच्या वतीने मी आजींना भावपूर्ण श्रद्धांजली अर्पण करतो आणि माझ्या दुःखित अंतकरणाने दिलेल्या शब्दांना मी आवर घालतो आणि या ठिकाणी आपणा सर्वांची रजा घेतो. जय भीम, नमो बुद्धाय. तर एक छोटीशी गाथा म्हणजे धम्मपालन गाथा होईल आणि कार्यक्रमाची सांगता होईल, म्हणजे शेवट होईल. सर्वांनी शांततेचं सहकार्य करायचं आणि हात जोडायचे. मी शेवटी धम्मपालन गाथा म्हणतो, ज्यांना येत असेल त्यांनी माझ्यासोबत म्हणा, हात जोडा.
Sabba pāpassa akaraṇaṃ, kusalassa upasampadā, sacittapariyodapanaṃ etaṃ buddhāna sāsanaṃ. Dhammaṃ care sucaritaṃ, na duccaritaṃ care, dhammacārī sukhaṃ seti, asmiṃ lokaṃ paramhi ca. Na tāvatā dhammadharo, yāvatā bahu bhāsati, yo ca appampi sutvāna dhammaṃ kāyena passati, sa ve dhammadharo hoti, yo dhammaṃ na pamajjati. Natthi me saraṇaṃ ayaṃ dhammo buddho me saraṇaṃ vara, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ ayaṃ dhammo me saraṇaṃ vara, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ ayaṃ saṅgho me saraṇaṃ vara, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Namo buddhāya, namo bhīmāya, sādhu, sādhu, sādhu. भावपूर्ण श्रद्धांजली वाहण्यासाठी एक सर्वांनी उभा राहून 2 मिनिटं स्तब्धता म्हणजे शांतता पाळायची आहे. सर्वांनी उभं राहायचं.